मित्रांनो, ज्यावेळी आपल्याला काटकोन करणाऱ्या बाजूंचे गुणोत्तर दिलेले असेल आणि त्यांचे क्षेत्रफळ दिलेले असेल व आपल्याला कर्ण हा काढायला सांगितलेला असेल तर अशा वेळी काय करायचं? तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला काटकोन करणाऱ्या जे बाजू आहेत त्यांची मूळ मापे आपल्याला काढून घ्यावी लागणार आहेत. तर ती मापे काढून घेण्यासाठी या पद्धतीने आपण काढू शकतो. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ सूत्र आहे 1/2 पाया गुणिले उंची. आता या ठिकाणी काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे 270 आहे. 270 बरोबर 1/2 गुणिले आपण त्या बाजूंना समप्रमाणात म्हणजे एक्स प्रमाण मांडले आणि 5x गुणिले 12x या ठिकाणी करून घेतले. त्यानंतर हा इकडचा जो 2 आहे तो इकडे गुणिले केला. 270 गुणिले 2 बरोबर या दोघांचा गुणाकार 12 पंचे 60 आणि एक्सचा वर्ग म्हणजे 60 एक्स वर्ग केला. त्यानंतर 5 या दोघांचा गुणाकार 270 गुणिले 2चा गुणाकार 540 आला बरोबर 60 एक्सचा वर्ग. आता 540ला आपण या 60ने भाग दिला. त्यानंतर आपल्याला त्यांचा भागाकार हा 9 आला बरोबर एक्सचा वर्ग जशाला तसे. आता या ठिकाणी आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, त्यामुळे एक्सचा वर्ग आपण या ठिकाणी काढून घेतलं, ते 3 आले. आता आपल्याला पहिला पाया 5x दिलेला आहे. पहिले गुणोत्तर हे 5 आहे आणि दुसरे गुणोत्तर हे 12 आहे. आता मूळ किमती या काढून घ्यायच्या आहेत. 5x म्हणजेच 5 गुणिले 3 बरोबर 15, पाया 15 येतो आणि 12x बरोबर 12 गुणिले 3 बरोबर 36. म्हणजे आपल्याला काटकोन करणाऱ्या त्रिकोणाच्या दोनही बाजू मिळून जातात. आता त्यानंतर आपल्याला माहीत आहे की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे एवढा असतो. त्यानुसार आपण येथे पायथागोरसांच्या प्रमेयाचा वापर केलेला आहे. कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. कर्ण वर्ग, आता आपल्याला पाया मिळालेला आहे 15 आणि उंची मिळालेली आहे 36. यानुसार आपण किमती टाकून घेतल्या. आता 15चा वर्ग 225 अधिक 36चा वर्ग 1296 या दोघांची आपण बेरीज केली, ती बेरीज 1521 आली. या ठिकाणी कर्णाचा वर्ग जशाला तसा. आता कर्ण पाहिजे असल्यामुळे आपण यांचं वर्गमूळ काढून घेतलं. कर्ण बरोबर 39 म्हणजे 1521चा वर्गमूळ हा 39 सेंटीमीटर आला. यानुसार आपण या पद्धतीने हे प्रश्न सोडवू शकतो.